आमदार इंद्रनील नाईक यांच्या दुर्लक्षामुळे काळी दौलत सर्कलमधील रस्त्यांची चाळणी आगामी विधानसभा आमदार इंद्रनील नाईकसाठी अवघड जाण्याची शक्यता. पुसद विधानसभा मतदारसंघातील काळी दौलत सर्कल हा नेहमी नाईक घराण्याचा बालेकिल्ला राहिला. प्रत्येक निवडणुकीत काळी सर्कलमधील मत नाईक घराण्याचे पाडत जायची. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मतदात्यांनी आमदार इंद्रनील नाईक यांना भरघोस मतांनी विजयी करून दिले. मात्र निवडून आल्यानंतर आमदार नाईक यांनी पाहिजे तशी काळी दौलत सर्कलची विकास कामे केली नसल्याने मतदाते आमदार नाईक यांचे कार्यपद्धतीवर नाराज आहे. पुढील काही महिन्यात विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजणार आहे. दरम्यान आचारसंहिता दरम्यान आमदार इंद्रनील नाईक यांचा कार्यकाळ संपणार आहे. मात्र यंदाची निवडणूक विद्यमान आमदार इंद्रनील नाईक यांच्यासाठी कठीण जाण्याची शक्यता आहे. ज्या काळी सर्कलने त्यांना भरघोस मतदान करून विजयी केले, त्याच काळी दौलत सर्कलमधील रस्त्यांची अवस्था बेकार असून रस्त्यांची चाळणी झाली आहे. आपल्या पाच वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी या रस्त्याची कामे मार्गी न लावल्याने यंदाच्या निवडणुकीत मतदार आमदार इंद्रनील नाईक यांच्यावर नाराज आहे. मोहदी, वागद, पोखरी, पेढीफाटा ते नागरवाडी, माळवागद, साईजारा मालेगाव, दहिवड, घोणसरा, हिवळणी, बर्गेवाडी यासह अनेक गावातील रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली असून खड्डेमय रस्त्यामुळे वाहनचालक पडल्याने अनेक वेळा अपघात घडले आहे. आमदार इंद्रनील नाईक यांच्या पाच वर्षाच्या कार्यकाळात या रस्त्याची साधी डागडुगीही झाली नसल्याने येथील मतदार आमदार इंद्रनील नाईक यांच्यावर नाराज आहे. त्यामुळे येणारी विधानसभा निवडणुकीत आमदार इंद्रनील नाईक यांच्यासाठी कठीण जाणार असल्याचे बोलले जात आहे. तसेच काळी दौलत सर्कलमधील विविध समस्या लक्षात घेता ह्या समस्या सोडविण्यासाठी नवीन चेहऱ्याला संधी मिळावी अशी जोरदार चर्चा काळी दौलत सर्कलमध्ये आहे. रस्ते, आरोग्य, पाणीसह अनेक विकास कामे या भागात झाली नसल्याने येथील नागरिक त्रस्त झाले आहे. विकासासाठी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी नागरिकांच्या समस्येकडे दुर्लक्ष करीत असल्याने असे लोकप्रतिनिधी पुन्हा नको अशी चर्चा होत आहे.